दयेचा सागर तूच अपार, तुझ विना कोण करील भवपार, तुझ विना कोण करील भवपार. दयेचा सागर तूच अपार. तुझ विना कोण करील करुणामृत तू मालिनी कोमर, विश्वाधारा हे विश्वांबर, विश्वाधारा हे विश्वांबर. मी खलकामी लोभी पामर, मी खल नको करू धिक्कार, नको करू धिक्कार, तुझ विना कोण करील भवपार, तुझ विना. जगन्नाथ तू विश्वनियंता, सर्वश्रेष्ठ तू हे भगवंता. भ्रमते बुद्धी तव गुण गाता, भ्रमते नुमटे मुखी उच्चार, नुमटे मुखी उच्चार, तुझ विना कोण करील भवपार, तुझ विना.
म्हणे मुरारी अनंत सृष्टी. भोगिल्या त्या हाल पेष्टी. एक वेळ तरी प्रेमळ दृष्टी, एक बघुनी करी उद्धार, बघुनी करी उद्धार, तुझ विना कोण करील भव पार, तुझ विना. सर्वज्ञ shri chakradhar स्वामी की जय.
मागे घेऊ का?
क्षिप्रं भवति धर्मात्मा सस्वशांतिं निगच्छति. कौन्तेय प्रतिजानेहि न मे भक्त प्रणश्यति. क्षिप्रम लवकरच, तो धर्मात्मा म्हणजे धर्माचा, धर्मात्मा, भवती म्हणजे होतो, सशाश्वत म्हणजे निरंतर राहणाऱ्या, शाश्वत ज्याला आपण म्हणतो, सशाश्वत म्हणजे निरंतर राहणाऱ्या, शांतीम शांतीला, निगच्छती प्राप्त होतो. कौन्तेय अर्जुना, अर्जुनाप्रती, जानेहि समजून, सर्वांना प्रतिज्ञेने सांग, मे म्हणजे माझ्या भक्त, न प्रणश्यती कधी कष्टी होत नाही. लवकरच जो धर्मात्मा होतो.
म्हणजे इहलोकामध्ये जे दुराचार, अनाचार, स्वैराचार, भोगवाद हे जे म्हणून आहेत जीवाच्या भोवती, जेवढे जेवढे संकटात नेणारे, जेवढे जेवढे समाजापासून दूर नेणारे, अपकीर्ती करणारे, द्रव्यहानी करणारे, मानभंग करणारे, समाजातून उठवणारे जे जे गुण आपल्यामध्ये आहेत ते सोडून दुराचार, अनाचार, स्वैराचार सोडून जो लवकर परमेश्वराचा होतो, परमेश्वराच्या ठिकाणीच जो रममाण होतो, परमेश्वर म्हणतील त्या ज्ञानाला अनुसरून जो वागतो, असं समजून चला अर्जुना, ते भक्त, असा जो भक्त आहे तो मला लवकर प्राप्त होतो. कोण होतो? इहलोकामधले दुराचार सोडून, जे दुराचार आहेत ते अंतःकरणापासून सोडायचे, धाकामारी नाही, कोणी चांगलं म्हणावं नाही, कोणी नाव ठेवतंय म्हणून नाही, कोणाच्या भीतीने नाही, तर स्वतःच हृदयापासून असं वाटलं पाहिजे की आपण हे चुकीचं वागतोय, आपण हे चुकीचं करतोय किंवा हा चुकीचा विचार माझ्या मनामध्ये येतो आहे, हा येता कामा नये, याला माझ्या हृदयात मी स्थिर होऊ देणार नाही. आला तरी मी त्याला लगेच परतवून लावेल. विचार येणं साहजिक आहे, हा मूळ स्वभाव आहे. ही विचार येणं हा मूळ स्वभाव आहे जीवाचा, परंतु आल्यानंतर त्याला परत लोटणं म्हणजे ते कवच जर तुमच्याकडे असेल, ती ढाल जर असेल संयमाची, ज्ञानाची, शांतीची, तरच तुम्ही त्याला प्रतिकार करू शकता. म्हणून मंदिरामध्ये पूर्वी ते कासव प्रतिकात्मक ते कासव ठेवण्याची पद्धत आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावरच कासवाचं जे सिम्बॉलिक चिन्ह आहे तर त्याचंच ते प्रतीक आहे की माणसाचे चौखोर उधळलेले जे वाईट, व्यसनी, दुराचार, अनाचार हे जे काही स्वभाव आहेत त्याला तुम्ही आवर्त घेतलं पाहिजे. तिथे त्या कासवाने चारी पाय आपले मध्ये घेतलेले आहेत. म्हणजे तुम्ही हे सर्व वाईट वाईट म्हणून जे जे काही आहे ते सर्व सोडलं पाहिजे, त्याला आटोपतं घेतलं पाहिजे, त्याला त्या ढालीखाली घातलं पाहिजे. आणि जेवढे म्हणून येणारे वादळ आहेत, संकट आहेत, लाटा आहेत, ताप आहेत, त्या कासवाच्या पाठीवर जे कवच आहे, काही त्याच्यावर जरी हल्ला केला, तुम्ही कशाचे घाव घातले तरी मध्ये तो शाबूत आहे. तसं तुम्ही स्वतःला इतकं मजबूत बनवा. ह्या भक्तीच्या परमेश्वर नामाचं एवढं वज्र कवच आहे, त्याला जर धारण केलं तर येणारे जेवढ्या म्हणून आपदा आहेत, येणारे जेवढे म्हणून संकट आहेत, हे सर्व लीलया पार होतील, तुम्हाला त्याचा कुठेही त्रास होणार नाही. ती वृत्ती तुमच्यामध्ये जोपासावी, ती वृत्ती तुमच्यामध्ये यावी, म्हणून ते सिम्बॉलिक मंदिराच्या प्रवेशद्वारावर कासव आहे ना, आपल्या देवपूजेमध्ये ठेवलेलं असतं. तर ते का ठेवलेलं आहे, त्याच्या मागचं रिझन काय आहे? तर हे रिझन आहे की त्या कासवाप्रमाणे तुम्ही सर्व येणाऱ्या संकटांना उगीचच हा देवाने काय वाईट केलं, देव करून काय उपयोग झाला, देवाने माझं काही चांगलं केलं, देवधर्म केल्याने काय होतं, जे काय नको ते विचार येतात, नको ते भावना, नको ते बोलून मोकळं होतो आपण, सगळं भार देवावर टाकतो. तर हे जे काही आहे, तर हे जेवढे म्हणून येणारे पंचभौतिक त्रिगुणात्मक जेवढे म्हणून येणारे संकट आहेत किंवा आपण स्वतःच्या काही कर्मामुळे निर्माण केलेले संकट आहेत, ते तुम्हाला तितक्या पद्धतीने प्रतिकार करता आले. तेवढं तुम्ही टणक व्हा, तेवढं तुम्ही वजासारखे कठोर व्हा. आणि हे जे पंच ज्ञानेंद्रिय आणि पंच कर्मेंद्रिय ज्यांचे वारू जे उधळले, मन चित्त जे विचलित झालेले ते कोणीही घेऊन जाते, तुम्हाला भरकटवतं, मूळ सिद्धांतापासून दूर घेऊन जातं. सगळ्यात आधी कोण पांगवतं तुम्हाला? मन. मन हे सर्वात वाईट इंद्रिय शरीरातलं, ते कधी कुठं घेऊन जाईल काही सांगता येत नाही. आता जरी शरीराने बसलेलो आहे आपण, डोळे लावलेले आहेत, हात जोडलेले आहेत, तरी मन कुठे असेल हे सांगता येत नाही. <laughs> शरीराने जरी आपण इथं आहोत तरी मन मात्र कुठं असेल हे सांगता येत नाही. म्हणून पहिला आवर मनावर, पहिला लगाम मनाला घातला पाहिजे, पहिला लगाम मनावर पाहिजे, त्याला पहिले कंट्रोल, त्याला पहिले ताब्यात घेतलं पाहिजे. मग बाकीचे इंद्रिय आपोआप तुमच्या ताब्यामध्ये येतात. पण पहिलं इंद्रिय मन, मनावर ताबा घेता आला पाहिजे. म्हणून ज्याने अंतःकरणापासून दुराचार सोडले व सन्मार्गाला लागून परमेश्वराची अनन्य भक्ती सुरू केली तो लवकर धर्मात्मा होतो. आत्मा माहिती आहे ना, आत्म्याशिवाय आपण जगू शकतो का? या कुडीला महत्व केव्हा आहे? आत्मा आहे म्हणून. नाही तर 3 तासामध्ये आपण म्हणतो उचला याला इथून. आत्मा निघून गेल्यावर किती सुंदर शरीर आहे, त्याचं काय मोल आहे? लगेच सगळे लोक म्हणतात उचला, घाई करा, लवकर काढा, दुर्गंधी सुटली आता, लवकर काढा. तसं धर्म हाच आत्मा ज्याने केलेला आहे ज्याच्या ठिकाणी धर्म हाच आत्मा बनलेला आहे त्याच्याशिवाय जो जगू शकत नाही. जसं आत्म्याशिवाय या देहाला महत्त्व नाही, तसं धर्माशिवायही आपल्याला महत्त्व नाही. धर्माशिवाय आपली किंमत शून्य आहे. जीवनात धर्म नसेल, जीवनात धर्म जर नसेल तर तुमच्या जीवनाला शून्य किंमत आहे. म्हणून धर्म हा महत्त्वाचा आहे, कारण धर्मो रक्षति रक्षितः. जो धर्माचं रक्षण करेल धर्म त्याचं रक्षण करेल. जो धर्माला धरून आहे, किती काही येऊ द्या, संकट येऊ द्या, पण जो धर्मावर आहे, जो तत्वावर आहे, तो कधीच वाया जात नाही. किती आपदा येऊ द्या, अशा व्यक्तीवर कितीही आपदा येऊ द्या, पण जो धर्माला धरून आहे त्याचं काही वाकडं होत नाही. तो कधीच आपल्या सिद्धांतापासून दूर जात नाही, काही येऊ द्या. पण धर्म जर असेल तर, धर्माला धरून तो पक्का असेल तर. म्हणून ज्याने दुराचार सोडलेले आहे आणि सत्कर्माला धरून जो परमेश्वराची अनन्य भावाने भक्ती करतो तो लवकर धर्मात्मा होतो. म्हणजे धर्म ह्याच ज्याने आत्मा मानलेला आहे, धर्मात्मा, त्याचा आत्मा म्हणजे धर्म आहे, त्याच्याशिवाय तो राहू शकत नाही, म्हणून त्याला धर्मात्मा म्हटलेलं आहे. जो धर्माला सोडून वागतच नाही, धर्माला सोडून विचारही करत नाही, तो धर्मात्मा. म्हणजे त्या भक्तिरूप धर्माने अंतर्यागामध्ये तो रंगलेला आहे. अंतर्याग म्हणजे सर्व शरीर, जसं म्हणतो आपण परमेश्वराला, मेरा रंग दे, मेरा तन रंग दे, मेरा मन रंग दे, सगळं रंगून जाऊ दे परमेश्वरा तुझ्या याच्यामध्ये, नामामध्ये. बस तसा हा रंगून गेलेला आहे. ज्याचे सर्व शरीर हे धर्माने रंगून गेलेलं आहे, ईश्वर स्वरूपाच्या समान तो रंगून गेलेला आहे. दुसरं कुठंच त्याचं लक्ष राहिलेलं नाही. यह लोकातल्या कुठल्याच फापड पसाऱ्यामध्ये तो रममान होत नाही. धर्म हेच त्याचा रंग आहे, धर्म हीच त्याची ओळख आहे. आणि त्यामुळे असा जो आत्मा आहे त्यामुळे त्याला अंतःकरणामध्ये शांती आहे, तो समाधानी आहे. असा जो साधक आहे, जो धर्माच्या ठिकाणी रममान झालेला आहे, तो कधीही अविचल आहे, तो शांत आहे, तो स्थिर आहे, तो कधीच बेचैन होत नाही. संपत्ती असू द्या, मान असू द्या, नसू द्या, संपत्ती नसू द्या, सत्ता नसू द्या, पद नसू द्या, माणसं सोबत आहेत काही नाही आहेत, कोणी जयकार करणार आहे ना आहे, कोणी सोबत आहे ना आहे, काही घेणं देणं नाही, तो पूर्ण त्याचा भरोसा परमेश्वरावर. तो कधीच अविचल होत नाही. अविचल कधी होतो? आपण अविचल होतो. आपल्या सोबत असलेले माणसं सोडून गेले की अविचल होतो, आपले कार्यकर्ते सोडून गेले की अविचल होतो.
आपले सोबतचे सोडून गेले की अविचल होतो. जवळचा व्यक्ती गेला तरी अविचल होतो. लांब गेला तरी तो आहे, पण लांब गेला तरी अविचल होतो. स्थिर राहत नाही बुद्धी, स्थिर राहत नाही आपण. पण हा कसा आहे? स्थिर आहे, काही फरक पडत नाही त्याला. स्थितप्रज्ञ आहे. हे स्थितप्रज्ञाचे लक्षण. तो त्याची शांती कधीच भंग होत नाही. सारांश, अशा पुरुषांचा परमेश्वर उद्धार करतात जो भक्तीमध्ये रममाण झालेला आहे, ज्याने धर्मच आत्मा मानलेला आहे आणि ज्याने सगळे दुराचार सोडलेले आहेत आणि दुराचार सोडून जो सत्कर्मावर रत झालेला आहे, आरूढ झालेला आहे, असा जीवात्मा परमेश्वराला लवकर प्रिय होतो. असं त्या श्लोकाचा मूळ सारांश आहे. मामी पार्थ व्यपाश्रित्य येपि स्युः पापयोनयः स्त्रियो वैश्यास्तथा क्षुद्रा स्तेपि यान्ति पराम गतिम. माम हि पार्थ व्यपाश्रित्य, कारण अर्जुना जे पापयोनी म्हणजे पाप योनी आहेत, पशु त्रेंच ह्या पाप योनी आहेत, मनुष्य देहाखालच्या जेवढ्या योनी आहेत त्या पाप योनी आहेत, त्या देखील असतील. तसेच स्त्री, वैश्य, क्षुद्र म्हणजे चार वर्ण जे अभिप्रेत आहेत, चार वर्णातली मनुष्य जाती, या सर्वांनाच परमेश्वर म्हणतात की माझ्या परमगतीला प्राप्त होण्याचा अधिकार आहे. त्या योनी भोगल्यानंतर, ह्या नरक योनी भोगल्यानंतरही तो पुन्हा माझं जर चिंतन मनन करेल मनुष्य योनीमध्ये आल्यानंतर, या भोगल्यानंतर पुन्हा मनुष्य योनी येतीच, या योनी भोगल्यानंतर, पण आल्यानंतर जर तो पुन्हा सत याच्यावर लागला, धर्मावर लागला, ईश्वर चिंतनामध्ये लागला, तर त्यालाही परमगती पुन्हा प्राप्त होऊ शकते. तो माझ्या मार्गाला लागू शकतो. चूक होणं साहजिक आहे, परंतु त्याचा अनुताप करणं, बाई क्रियेशी अनुताप पुरस्चरण. चूक होणं साहजिक आहे, पण तो लगेच अनुताप करणं, लगेच त्या क्रियेचं दुःख करणं. अनुताप म्हणजे प्रस्तुत दुःख देखून पोळणे, अनुतापाची व्याख्या आहे. जे वर्तमान काळात आपल्या हातून चुका होतात त्या क्रियेचं लगेच दुःख होणं. आपण म्हणतो काय आपल्याला कोणी पाहिले, पाहू नंतर काय व्हायचं असेल ते पाहू, आज काय त्याचं, आता कोण आपल्याला काय करणार आहे, जेव्हा भोगायचं तेव्हा भोगू, आता तर करून घ्या मौज मजा सगळी. अशा विचाराने जर करत राहिले तर तुम्ही पक्के होत गेले, परिपक्व होते. आणि त्या क्रियेचं त्याच वेळेला जर वाईट वाटलं आणि प्रायश्चित घेतलं तर तुम्ही त्याच्यातून लगेच मुक्त होता. जसं की डाग पडला की लगेच पाणी टाकलं की तो डाग निघून जातो, आणि तो जर वाळून दिला 2-4 दिवस तर निघत नाही.
पक्का होतो ना तो. तसं चूक झाली की लगेच त्या क्रियेचं प्रायश्चित जर घेतलं तर तुम्ही त्या क्रियेतून मुक्त होता. क्रियेला पुरस्चरण होतं, म्हणजे पुन्हा तुम्ही त्या दोषापासून मुक्त होता आणि पुन्हा पुन्हा तो दोष घडू नये याबद्दलही दक्ष राहणं आवश्यक आहे. भक्तीचा असा अगाध महिमा आहे, भक्तीचा असा अगाध महिमा आहे की ज्यामुळे पशुपक्षी सुद्धा स्त्री जाती, मुळात स्त्री योनी ही सर्वात हीन योनी म्हणली, मानव जातीतली स्त्री योनी ही हीन योनी आहे. जरी पुरुषा समान जरी ज्ञान असलं, पुरुषा समान जरी असली तरी मान मान्यता सिद्धांतानुसार धर्मशास्त्रानुसार ती योनी हीन असल्यामुळे ती मान्यता नाही, ती गती नाही, अध्यात्मामध्ये सुद्धा नाही. फरक आहे स्त्री योनीमुळे, लक्षात ठेवा, हाही तफावत आहेच. कारण ह्या योनीला एक तर जायलाच नाही पाहिजे, तुम्ही गेले, त्यामुळे हा फरक आहे. कारण हे अध्यात्माने पण मान्य केले, तुम्ही आम्ही म्हणण्यापेक्षा अध्यात्मालाच हे मान्य आहे. त्यामुळे सतत या क्रियेचं दुःख पाहिजे, उलट की ही योनीत गेल्याबद्दलचं दुःख पाहिजे जीवाला, की अशा काही चुका घडल्यामुळे त्या योनीला जावं लागलं. परंतु तरी परमेश्वर म्हणतात त्यांचाही आम्ही उद्धार करू. भेद राहील थोडाफार स्टेज. जे पशु पक्षी पूर्वसंस्काराप्रमाणे या सर्वांना भक्तीचा उदय होतो, होत नाही असं नाही, फक्त ती उदय झाल्यानंतर तिला पकडून त्याच्यामध्ये उन्नती करणं, प्रगती करणं हे जीवाचं कर्तव्य आहे, जीवाचं कर्तव्य आहे. जसे पशु पक्षी तडफडतात, मासासुद्धा तडफडतो, तशी परमेश्वराबद्दल आपली तडफड पाहिजे. पाण्याशिवाय मासा राहू शकत की नाही? राहू शकतो का? तसंच हा जीवात्मा परमेश्वराशिवाय राहू शकत नाही या स्थितीवर जाणं. ईश्वराशिवाय कशातच आनंद नाही. ईश्वर म्हणजे प्राण, ही अवस्था, या गतीवर, या स्टेजवर जाणं. परमेश्वर नावाशिवाय काहीच गोड लागत नाही, परमेश्वर चिंतनाशिवाय काहीच गोड लागत नाही, परमेश्वराच्या साधनेत रममाण झाल्याशिवाय काहीच गोड लागत नाही. ती स्थिती उरली सवऱ्या वेळेला फावल्या वेळेत देवधर्म करू, फावल्या वेळेमध्ये हातामध्ये गाठी घेऊ, वेळ असेल तर पुस्तक उघडू, आठवड्यातून मिळाले एखादे दिवस तर काढू. अशा पद्धतीची भक्ती असेल तर मग फरक आहे, मग काही खरं नाही, मग काही खरं नाही. आता सध्या आपण मोबाईलशिवाय राहू शकतो का?
सध्याची जी अवस्था आहे आपली, चालताना मोबाईल हातात, जेवताना समोर, बसताना समोर, झोपताना कानाला, त्याच्याशिवाय जीवनच नाही ना आता. त्याला सर्वस्व मानलेलं आहे. जेथे जातो तेथे तो अशी अवस्था झालेली. जशी ती अवस्था आपण आज अनुभवतोय की या जड वस्तूमध्ये एवढी अटॅचमेंट आपली वाढली, त्याच्याशिवाय आपण राहू शकत नाही. तो तर परमेश्वर आहे. आता ही वस्तू, ही इन्स्ट्रुमेंट काही 2 वर्ष 2.5 वर्ष आपण वापरतो, खराब झालं फेकून ते दुसरं घेतो. पण परमेश्वर ही वस्तू शाश्वत आहे, सारभूत आहे, तिकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय राहणं म्हणजे काहीच उपयोग नाही ना. मग मनुष्य जन्मात येऊन आपला उपयोग काय? ईश्वराशिवाय जर आपण जगू शकत असू, त्याच्याशिवाय जर आपण राहत असू, तर आपल्या जीवनाला काही अर्थ नाही आहे. म्हणून त्याचं लक्ष, त्याच्याकडे सतत लक्ष पाहिजे आणि आवर्जून त्याच्यासाठी वेळ काढला पाहिजे. मला वेळ नाही बाबा, जमत नाही, हे सबबी म्हणजे केवळ पळवाट आहे, ही पळवाट आहे. जी गोष्ट आपल्याला आवडते ती आपण केल्याशिवाय राहत नाही. त्याच्यासाठी आपण काही असेल तर वेळ काढतोच काढतोच. जे आपल्याला आवडतं ते करण्यासाठी आपण वेळ काढतोच. जसं परमेश्वर म्हणतात, परमेश्वर हा जीवाचा आत्मा आहे. काय म्हणलं? सर्वात्मक. परमेश्वराला उपमा काय? सर्वात्मक. सर्वांनाच त्यांनी आत्मा केलेला आहे. आत्मक भावाने तो सगळ्या ठिकाणी व्याप्त झालेला आहे. परमेश्वर हा सर्वात्मक भावाने सगळ्या ठिकाणी व्याप्त आहे. जड चेतन वस्तू तो व्याप्त झालेला आहे. मग तो जर आत्मा आहे आपला, तर त्याला तुम्ही विसरू कसं शकता? त्याला विसरू कसं शकता तुम्ही? परमेश्वर हाच आत्मा आहे, सर्वात्मक आहे तो, त्याचा व्याप संदोपसंधी आहे. त्याला तुम्ही किंचितही विसरलं नाही पाहिजे. त्या वृत्तीवर जाणं म्हणजेच खऱ्या अर्थाने परमेश्वराचं भक्त होणं. आणि ही जर धारणा तुमची जर असेल, परमेश्वर तुम्हाला कधी विसरू शकत नाही. परमेश्वराचं शाश्वत धाम निश्चितपणाने तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार. हा सर्वात महत्त्वाचा संदेश या श्लोकांचा आहे.